नमस्कार मित्रांनो, SQAAF अंतर्गत आजच्या सिरीजमधील हा तिसरा व्हिडिओ असणार आहे. या अगोदर मित्रांनो दोन व्हिडिओ आजच्या तारखेमध्ये आपण बघितलेले आहे आपल्या चॅनलवर आणि ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे होते आणि हा सुद्धा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर आपल्या बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपण गुणदान कशा पद्धतीने करायचं. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण SQAAF अंतर्गत आपल्याला जे काही मूल्यमापन करायचं आहे त्याचं गुणदान आपण कशा पद्धतीने करायचं याची माहिती मी आपल्याला एका PDFच्या सहाय्याने देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत गुणदान कसे करावे PDFच्या सहाय्याने जाणून घेणार आहोत आपण सविस्तर माहिती. अगदी सोप्या शब्दामध्ये मित्रांनो मी सांगणार आहे आणि आपल्याला सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर अगदी सहजपणे ते लक्षात येणार आहे आणि आपल्या शाळेचे गुणदान आपण अगदी सहजपणे करू शकणार आहात. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, SQAAF अंतर्गत आपण आपल्या चॅनलवर जे व्हिडिओची सिरीज लावलेली आहे त्यामध्ये जवळपास आपण 4 ते 5 व्हिडिओ बघितलेले आहे आणि आजच्या तारखेमध्ये आपण 2 व्हिडिओ बघितलेले आहे. तर यापूर्वी आपण जे 2 व्हिडिओ बघितले त्यामध्ये आपल्याला शाळा मूल्यांकन जे प्रपत्र आहे SQAAF अंतर्गत ते कशा पद्धतीने भरायचं आहे किंवा कसं असणार आहे याची माहिती बघितलेली होती आणि त्या अगोदर आपण संपूर्ण जे प्रपत्र आहे SQAAF अंतर्गत त्याची माहिती बघितलेली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आता आपण आपल्याला गुणदान कशा पद्धतीने करायचं आहे ते मी एका PDFच्या सहाय्याने आपल्याला सांगणार आहे. काही जे मानके आहे ते मी आपल्याला समजावून सांगणार आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्व मानके अगदी सहजपणे भरू शकणार आहात. नेमकं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शाळेवर कशा पद्धतीच्या सुविधा आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ते भरता येणार आहे हे आपल्याला त्या PDFच्या माध्यमातून मी समजावून सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढील जे मानके असणार आहे, आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा असणार आहे त्यानुसार ते भरता येईल. बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा SQAAF पुरावे असणार आहे. बघा, मानक क्रमांक 1, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि संदर्भ साहित्याशी परिचित आहे. तर यामध्ये बघा 4 स्तरामध्ये आपल्याला ते असणार आहे, 4 पैकी एका स्तरामध्ये आपलं ते येणार आहे. तर जसं आता पहिला स्तर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं, पहिला स्तर हा प्रारंभिक असणार आहे, दुसरा जो स्तर असणार आहे तो प्रगतिशील असणार आहे, तिसरा जो स्तर आहे तो प्रगत म्हणून असणार आहे आणि चौथा जो असणार आहे तो प्रवीण म्हणून असणार आहे. तर मित्रांनो, आता जसं हे मानक क्रमांक 1 आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि संदर्भ साहित्याशी परिचित आहे. आता यामध्ये आपण कोणत्या स्तरामध्ये येत आहोत त्याच्यानुसार आपल्याला तो पुरावा जोडावा लागणार आहे किंवा जोडता येणार आहे. तर बघा, जर आपण प्रारंभिकमध्ये असाल तर यासाठी 1 गुण येणार आहे आपल्याला आणि यामध्ये बघा मुख्याध्यापक व शिक्षक यांना NEP 2020, NCF व SCF च्या मुख्य शिफारसी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहे, म्हणजेच NEP 2020, NCF, SCF ची प्रत, फोटो PDF. तर मित्रांनो बघा, यामध्ये जो मानक क्रमांक 1 आहे आणि त्यामध्ये जर आपण प्रारंभिकमध्ये असाल तर आपल्याला पुरावा म्हणून काय जोडायचं आहे, इथे NEP 2020 आणि NCF SCFची जे प्रत आहे ते आपल्याला फोटो PDF तिथे आपल्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचे आणि त्याची लिंक आपल्याला तिथे शेअर करावी लागणार आहे. तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार जाऊ, आपण गुगल ड्राईव्हवर आपला जे जे काही पुरावा असणार आहे तो अपलोड कसा करायचा आणि त्याची लिंक कशी शेअर करायची. तर यामध्ये आपण गुणदान आपल्याला ज्या पद्धतीने करायचं आहे तर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ते आपण बघत आहोत. तर बघा, मानक क्रमांक 1 आपण बघितलेला आहे. जर प्रारंभिकमध्ये असेल तर 1 गुण आपल्याला येणार आहे आणि त्याचा पुरावा हा आपल्याला जोडता येणार आहे. जर आपण मानक क्रमांक 1 मध्ये स्तर 2 मध्ये जर असाल म्हणजे प्रगतिशीलमध्ये तर यासाठी आपल्याला 2 गुण असणार आहे. आणि यामध्ये बघा, शाळा NCF 2020 SCF आणि NCF वर शिक्षकांसाठी चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते, म्हणजेच उद्बोधन वर्ग नोंदी. तर हे जर आपण केलेलं असेल तर आपल्याला त्याची फोटो PDF तिथे अपलोड करावी लागणार आहे पुरावा म्हणून. त्यानंतर स्तर क्रमांक 3 मध्ये जर असाल याच मानकामध्ये तर बघा, यासाठी आपल्याला 3 गुण असणार आहे आणि यामध्ये बघा, वार्षिक मूल्यमापन आणि विविध परीक्षांचे नियोजन, समग्र प्रगतीपत्रक व सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन, तर हे आपल्याकडे असतेच आणि याचे फोटो आपण तिथे अपलोड करून त्याची लिंक शेअर करू शकता पुरावा म्हणून. त्यानंतर चौथं आहे यामध्येच मानक क्रमांक 1 मध्ये जर आपण प्रवीणमध्ये असाल म्हणजे स्तर चौथ्या स्तरामध्ये असाल तर यामध्ये बघा आपल्याला 4 गुण असणार आहे आणि शिक्षक निरीक्षण, वर्गातील सहभाग, अभिलेखे, प्रगती पुस्तके, संचिका, विद्यार्थी अध्ययन स्तर विश्लेषण याचे फोटो व त्याची PDF. तर यामध्ये जर आपण चौथ्या स्तरामध्ये असाल तर आपल्याला हे जे आहे यामध्ये याचे फोटो आणि फोटो काढून त्याची PDF आपल्याला अपलोड करावी लागणार आहे आणि त्याची लिंक आपल्याला तिथे शेअर करावी लागणार आहे. तर हे झालं मित्रांनो मानक क्रमांक 1 साठी स्तरनिहाय आपल्याला कोणकोणते पुरावे किंवा काय असल्यावर आपल्याला ते आपलं त्या स्तरामध्ये येणार आहे हे संपूर्ण यामध्ये दिलेलं आहे. तर बघा, आता जसं मानक क्रमांक 2 बघू आपण. 1 जर आपण मानक क्रमांक 2च्या स्तर 1 मध्ये असाल तर यामध्ये बघा, शाळेत एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन नियोजन उपलब्ध आहे, म्हणजेच एकात्मिक अध्ययन सुलभ पद्धती दर्शवणारे नमुना पाठ नियोजन याचे फोटो व त्याची PDF बनवावी लागेल. तर जर आपण प्रारंभिकमध्ये येत असाल तर आपल्याला या पद्धतीची PDF पुरावा म्हणून तिथे बनवावी लागणार आहे आणि ते ड्राईव्हला अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो याच मानक क्रमांक 2 मध्ये जर आपण दुसऱ्या स्तरावर असाल म्हणजे प्रगतिशीलमध्ये असाल, 2 गुण आपल्याला येणार आहे. अभ्यासक्रम आणि अध्यापन वार्षिक नियोजनाशी घेतलेल्या सभांमधील चर्चाचे इतिवृत्त, विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लावण्यासाठी उपयोगात आणलेल्या उपक्रमाची यादी, याची PDF आपल्याला बनवावी लागणार आहे आणि ते अपलोड करावी लागणार आहे. तर हा इथचा पुरावा असणार आहे. तर जर आपण स्तर क्रमांक 3 मध्ये असाल, स्तर 3 मध्ये प्रगतमध्ये 3 गुण येणार आहे. चिकित्सक व सर्जनात्मक विचारांना समृद्ध करणारे नमुना पाठ नियोजन कौशल्य आणि 21व्या शतकातील क्षमतांचा वृद्धिंगत करणारे पाठ नियोजन याची PDF. तर जर आपण स्तर क्रमांक 3 मध्ये असाल तर आपल्याला अशा पद्धतीची PDF बनवावी लागणार आहे. तर मित्रांनो बघा, मानक क्रमांक 2 मधील स्तर क्रमांक 4 मध्ये म्हणजे प्रवीणमध्ये जर आपण येत असाल तर इथे आपल्याला आपल्या पाल्याचे अध्ययन आनंदाने होते हे दर्शवणारे पालकांचे अभिप्राय, नमुना पाठ नियोजन इत्यादीचे फोटो आपल्याला त्याची PDF बनवावी लागणार आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याला हे गुणदान करताना अशा पद्धतीने आपल्याला आपलं गुणदान करावं लागणार आहे. आपण कोणत्या स्तरामध्ये येतात आणि त्यानुसार आपल्याला ते गुण येणार आहे. जसं स्तर क्रमांक 3 मध्ये आले तर 3 गुण येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीची PDF कोणत्या साहित्याची बनवावी लागणार आहे हे आपण उदाहरणादाखल काही जे मानकं आहे त्यानुसार बघत आहोत. तर आपण 2 मानकाची माहिती इथे बघितलेली आहे. तर बघा, आता मानक क्रमांक 3 थोडं आपण समोर जाणार आहोत. तर बघा, मानक क्रमांक 3 स्तर जर आपण प्रारंभिकमध्ये असाल मानक क्रमांक 3 मध्ये तर मुख्याध्यापक व शिक्षकांचे क्षमताधिष्ठित शिक्षणाचे व नाविन्यपूर्ण उपक्रमाचे प्रशिक्षण झाले आहे. म्हणजेच प्रशिक्षण आणि जागरूकता कार्यक्रम, वेळापत्रक व उपस्थिती यांचे फोटो. तर यासाठी आपल्याला हे फोटो लावावे लागणार आहे, याची PDF आपल्याला शेअर करावी लागणार आहे जर प्रारंभिकमध्ये असेल तर. जर मानक क्रमांक 3 मध्येच आपण स्तर 2 मध्ये असाल प्रगतिशीलमध्ये तर मुख्याध्यापक व शिक्षक आपापसात समावेशित शिक्षक, एकात्मिक शिक्षक क्षमता अधिष्ठित अध्ययन तसेच अध्ययन निष्पत्तीच्या संपादनासाठी नवीन अध्यापन शास्त्रीय विषयी वैचारिक देवाणघेवाण करतात. शाळेने नाविन्यपूर्ण अध्ययन अध्यापनशास्त्र आधारित नियोजन तयार केले आहे, म्हणजेच नमुना पाठ नियोजन PDF बनवा. तर मित्रांनो, याची आपल्याला जो आपला नमुना पाठ असणार आहे नियोजन त्याची आपल्याला इथे PDF बनवावी लागणार आहे स्तर क्रमांक 2 साठी. स्तर क्रमांक 3 साठी बघा, प्रगतसाठी एकूण 3 गुण असणार आहे. प्रत्येक शिक्षक आठवड्यातून किमान एकदा तरी नवीन अध्यापन पद्धती वापरण्याचा प्रयत्न करीत आहे. शिक्षकांना पाठ नियोजनात, वार्षिक नियोजनात आणि वर्गातील आंतरक्रियात नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्र दिसून येते. म्हणजे शिक्षकांनी विकसित केलेल्या नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्रानुसार केलेले नमुना पाठ. तर यामध्ये आपल्याला जे नाविन्यपूर्ण नमुना पाठ असणार आहे त्याची PDF बनवावी लागणार आहे. आणि स्तर क्रमांक 4 हे जे आहे प्रवीण 4 गुण असणार आहे यासाठी मानक क्रमांक 3 साठी. यामध्ये बघा, नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम शास्त्र सामायिक करण्याबाबत शेजारच्या शाळेसोबत कार्यशाळा, सेमिनार, परस्पर संवादी सत्राचे आयोजन केल्याचा पुरावा, विद्यामृत पोर्टलवरील प्रविष्ट नोंदी लिंक, सातत्यपूर्ण नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्राचा वापर केला जातो याबाबतचा CRC BRCचा अभिप्राय याची PDF. तर मित्रांनो, मानक क्रमांक 3 मध्ये आपण कोणत्या स्तरामध्ये येतात हे याच्यावरून आपल्या लक्षात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला प्रत्येक जे मानकं आहे त्या मानकानुसार आपल्याला आपण कोणत्या स्तरामध्ये आहात हे लक्षात येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला त्याचे गुण नोंदवता येणार आहे आणि त्याचं जे काही रेकॉर्ड असणार आहे आपल्याकडे, त्याचे फोटो काढून आपल्याला त्याची एक PDF बनवायची आहे आणि ती PDF आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड करायची आहे. आणि ती अपलोड केलेली जे PDF असणार आहे मित्रांनो मानक क्रमांकानुसार, ती आपल्याला तिथे माहिती भरताना त्याची लिंक शेअर करायची आहे. तर ते सगळं कसं करायचं याचा व्हिडिओ आपण समोर डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे सर्व आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. आपल्याला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही, कुठल्याही कॅफेमध्ये जाण्याची गरज नाही. आपण फक्त या चॅनलवरील हे जी सिरीज आपण लावलेली आहे हे व्हिडिओ आपण कंटिन्यू बघा आणि स्किप न करता बघा. सर्व गोष्टी आपल्या लक्षात येणार आहे. प्रत्येक विषयानुसार आपण समोर समोर जात आहोत मित्रांनो. आज जे काही व्हिडिओ आपण बघितले यामध्ये आपण सर्व डिटेल माहिती बघितलेली आहे. आता उद्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष आपल्याला PDF कशा पद्धतीने तयार करायची आहे, कोणतं फोल्डर तयार करायचं आहे गुगल ड्राईव्हवर आणि त्याची लिंक वगैरे कशी शेअर करायची आहे हे सर्व मी आपल्याला सांगणार आहे. आणि या सर्व गोष्टी आपण मोबाईलवरून करणार आहोत. आपलं सर्व काम मित्रांनो आपण आपल्या मोबाईलवरून करणार आहोत, अगदी सहजपणे होणार आहे. कुठल्याही कॅफेवर जायची गरज नाही. अजूनपर्यंत जर आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच प्राप्त होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.